संभाजी ब्रिगेडची कर्जत तालुका कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांनी जाहीर केली आहे. कर्जत येथील दत्तात्रय भोसले यांची नूतन जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. वैभव लाळगे यांची तालुकाध्यक्ष म्हणून तर सुनील पवार नूतन शहराध्यक्ष झाले आहेत. तर अमोल आरडे तालुका सचिव अशी नवीन कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांनी जाहीर केली आहे. कर्जत येथील विश्रामगृह या ठिकाणी संभाजी ब्रिगेडची बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, जिल्हा कार्याध्यक्ष राहुल भिंगारदिवे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप वाळुंज, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष इंजिनियर श्याम जरे, नगर शहराध्यक्ष अवी मेढे, कर्जत तालुका सकल मराठा समाज समन्वयक विशाल मांडगे, रोहन गांगर्डे, तेजस पाटील, अनिकेत शिंदे, अक्षय घालमे, गणेश शेंडकर, दत्ता शेंडकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज कर्जत तालुक्याची संभाजी ब्रिगेडची एक छोटीशी बैठक आपण आयोजित केली होती. गेल्या एक महिन्यापासून आपण कर्जत तालुक्यातील वेगवेगळ्या भागातील गटातील बैठका घेतल्या आणि या भागातील जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांची मत आजमावत एक तालुका अध्यक्ष निवडीचा आणि शहराध्यक्ष निवडीचा विषय होता. त्या अनुषंगाने चर्चा केल्यानुसार आज या ठिकाणी मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष म्हणून काही नियुक्त्या या ठिकाणी देतोय. त्या संदर्भात ह्या छोट्याशा बैठकीचं आणि त्यानिमित्तानं आपल्यासोबत संवाद साधण्याचं हे निमित्त आहे. कर्जत तालुका संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षपदी वैभव विलासराव लालगे यांची आपण कर्जत तालुका अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. त्याच्यासोबतच दत्ताजी भोसले जे माझे जुने सहकारी आहेत, गेल्या 8-10 वर्षापासून ते कर्जत शहराध्यक्ष म्हणून काम करत होते, तर त्यांनी जिल्हा कार्यकारिणीवर काम करायची इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार त्यांना आपण जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून त्यांच्याकडं आपण नव्यानं जबाबदारी देत आहोत. त्याचबरोबरच आमचे 20-25 वर्षापासून चळवळीतला जुना सहकारी, त्यानं चळवळीसाठी अहोरात्र काम केलं, अत्यंत प्रामाणिकपणे चळवळ घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडत असलेला आमचा पिंटू तथा सुनील अप्पासाहेब पवार यांची आपण कर्जत शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आज निवड जाहीर केलेली आहे. आणि त्या दोघा तिघांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे समाजासाठी काम करावं अशी एक अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त केली. त्या निमित्तानं आज आपल्याशी मी संवाद साधतोय. महाराष्ट्रामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये अत्यंत गलिच्छ अशा पद्धतीचं राजकारण, सत्ताकारण, विकासाचा मुद्दा चाललेला आहे. मागच्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या असतील, कष्टकऱ्यांच्या समस्या असतील, कामगारांच्या समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील, या सगळ्याच पातळीवर एक मोठ्या प्रमाणातली उदासीनता मला दिसून येते आणि या उदासीनतेच्या माध्यमातून समाज एका वेगळ्या दिशेनं खेचला जातो, एक प्रचंड नैराश्याच्या गर्तेमध्ये समाज खेचला जातो. हे सातत्यानं दिसत असूनही सत्ता पातळीवर राज्यकर्त्यांना या सगळ्या बाबीशी कसलंही घेणं देणं नसल्यासारखी परिस्थिती आहे. संभाजी ब्रिगेड हा सामाजिक चळवळ म्हणून काम करणारा संघटन होतं. मात्र सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर संभाजी ब्रिगेड जेव्हा आंदोलनं करायची, ह्या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक व्यक्ती, अनेक राजकीय व्यक्ती असतील, राजकीय घटक असतील, तर या संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्याचा लाभ उठवायचे आणि राजकीय सत्तेच्या दिशेनं झेप घ्यायचे. मात्र ज्या विषयासाठी, ज्या प्रश्नांसाठी संघटनेनं, संभाजी ब्रिगेडनं आक्रमकपणा घेतला, आंदोलन केलं, जागृती केली, त्या विषयाचा मात्र त्या लोकांना विसर पडत असायचा. भूमिका आपण घेतली पाहिजे आणि म्हणून राजकीय भूमिका घेऊन गेल्या 5-7 वर्षापासून संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यामध्ये काम करतोय, समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर, समस्यावर काम करतोय, महामानवांच्या बाबतीत काम करते. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो या राज्यामध्ये, या देशामध्ये सातत्यानं मागच्या काही कालखंडामध्ये महामानवांच्या बाबत अवमानकारक भाषा वापरली जाते, अवमानकारक चित्र निर्माण केले, तयार केले जात आहेत, ते समाज माध्यमावर प्रसारित केले जात आहेत. आणि या माध्यमातून ह्या लोकांना साध्य हे करायचे, ह्या मुठभर लोकांना, की बहुजन समाजाच्या मनामध्ये, आमच्या जनतेच्या मनामध्ये महामानवांची जी प्रतिमा आहे तिला कुठंतरी त्या ठिकाणी त्यांना खालावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे सगळं सातत्यानं चालू असताना मागच्या 10 वर्षामध्ये पहा तुम्ही, प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या बाबतीतलं एक चित्र 2015-16ला प्रसार माध्यमावर आलं, समाज माध्यमावर आलं. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलही तसंच चित्र आलं. महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यामाता होळकरांच्या बाबतीतही तोच प्रकार घडला. ज्यावेळेला सातत्यानं निवेदनं दिली, लोकांनी आंदोलनं केली, निषेध केले, परंतु सरकार पातळीवर त्या बाबतीतलं आता पाहतो ठोस काहीच घडलं नाही. फक्त सांगण्यात आलं की ते परदेशातून घडतंय, इकडून घडतंय, तिकडून घडतंय, प्रकार दडपण्यात आला. प्रत्यक्षात परिस्थिती तशी नव्हती. कुठंतरी तुमची त्यांनी मानसिकता चेक केली, तुम्ही किती आक्रमक आहात आणि समाज आक्रमक आहे की गुलाम आहे हे ते पाहत होते. हळूहळू त्यांची हिंमत वाढत गेली. पुढं चालून ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंमुळं या देशामध्ये शिक्षणाचा प्रसार झाला, शिक्षण संस्था निर्माण झाल्या, तशाच एखाद्या संस्थेमध्ये शिकलेल्या भगतसिंग कोश्यारींनी त्याच महात्मा ज्योतिबा फुलेबद्दल, आमच्या सावित्रीमाता फुलेंबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यावेळेला निषेध झाला, आंदोलनं झाली, निवेदनं झाली, परंतु त्या ठिकाणी पुढं कसलीही कारवाई झाली नाही. साधी त्या माणसानं माफीसुद्धा मागितली नाही. म्हणजे आम्हाला त्यांनी खिजगणतीत नसल्यासारखं, कोलून लावल्यासारखं समाजाला कोलायचं काम केलं. आणि हे करत असताना शिवाजी महाराजांबद्दलही अधूनमधून आक्षेपार्ह बोलणं, आक्षेपार्ह काहीतरी करणं हे चालूच होतं.
त्यातलाच परवाचा एक प्रकार म्हणजे राजकोट किल्ला. राजकोट किल्ल्यावर जो काही एक प्रकार घडला मागच्या आठवड्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळलेला आहे आणि तो कोसळल्याच्या नंतर खरं तर शासन म्हणून प्रतिक्रिया यायला पाहिजे होती ती राजीनाम्याची, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु तसं न होता त्यांच्याकडनं प्रतिक्रिया अशी आली की ते नौदलाचा काहीतरी विषय आहे म्हणे. तर नौदलाने सांगितलं आमचा पुतळ्या बसवण्याशी संबंधच नाही. तो विषय क्लिअर होतो कुठं नाही, तर मग त्यांनी याच्यावर खापरफोड, त्याच्यावर खापरफोड, त्यामध्ये तो जो कारागीर आहे पुतळा बनवणारा त्या आपटे, त्याला आता त्यांनी अटक केली आहे. 1 महिना 2 महिने किंवा निवडणुकापर्यंत तो अटकेत राहील, नंतर त्यालाही जामीन करून ते सोडून देतील. प्रत्यक्षात त्या ठिकाणी आमची जी काही अवहेलना झाली, आमच्या समाज बांधवांची जी मनं दुखावली, त्याचा त्यांनी कसलाही विचार केलेला नाही. ज्या वेळेला अफजल खानाच्यावर प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाच्या बाबतीत जो काही छत्रपती शिवरायांच्या भेटीचा प्रसंग झाला आणि त्या भेटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर कृष्णा भास्कर कुलकर्णीने एक वार केला होता, तो वरचीवर वार झाला होता, त्याची अशी फारशी मोठी खोल जखम झालेली नव्हती. जर तसं असतं तर महाराजांची आज जगभरामध्ये जी काही चित्र प्रसिद्ध केलेली आहेत त्यामध्ये प्रत्येक चित्रात ती खोच दिसली असती, खाच दिसली असती. मग ते व्हॅलेंटाईननी चित्र काढलेलं असो, त्याच्यानंतर मग चित्रकार मीर मोहम्मद यांनी चित्र काढलेलं असो, अनेकांनी चित्र काढलेली त्या काळात महाराजांना समोर बसून 3-3 दिवस बसून व्हॅलेंटाईन नावाच्या एका चित्रकाराने चित्र काढलं, ते आजही अमेरिकेच्या लंडन म्युझियममध्ये ते चित्र आहे. तर हे चित्र काढत असताना जर खोच दिसली असती तर खोच आलीच असती. आज गुगलवर सर्च करा, जगाच्या पाठीवर सर्वत्र सर्च करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर कुठेही खोच असलेली किंवा खून असलेली चित्र पाहायला भेटत नाही. याचा अर्थ कृष्णा कुलकर्णीने केलेला वार हा किरकोळ होता, ते चित्र ती जखम तेव्हाच तो व्रण पण मिटलेला होता. परंतु आज जाणीवपूर्वक त्याच्याच पिलावळीनं तो आपटे त्या काहीतरी कृष्णा कुलकर्णीच्या मुलीकडच्या वंशावळीतला आहे असं समजतंय, तर त्या आपटेनं ती खोच दाखवली. त्याच्यानंतर महाराजांचा पुतळा उभा करताना 6 फुटाला परवानगी होती, यांनी 35 फुटाचा केला. हा पुतळा उभा करत असताना यांनी एका नवख्या माणसाला काम जाणीवपूर्वक दिलं, तो नेमका त्याच वंशावळीतला का असावा? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात मोठं मत आमचं असं आहे, कृष्णा कुलकर्णीचं शिर महाराजांनी धडावेगळं केलं होतं आणि त्याच कृष्णा कुलकर्णीच्या वंशावळीतल्या पिलावळीतल्या आपटेनं जाणीवपूर्वक असंच का केलं नसावं की जाणीवपूर्वक पुतळ्याचे हातपाय कमकुवत ठेवायचे आणि गळ्यापाशी तो पुतळा कमकुवत ठेवायचा, जेणेकरून तो कोसळल आणि कोसळल्यानंतर ते शिर धडावेगळं होईल, अशा पद्धतीची रचना केलेली असावी असं आमचं संभाजी ब्रिगेडचं मत आहे. त्या अनुषंगानं त्या बाबींची चौकशी झाली पाहिजे. एकटा आपटे अटक करून चालणार नाही. यामध्ये राज्य शासनातील अनेक सत्ताधारी जबाबदार आहेत. पंतप्रधानांनी माफी मागून चालणार नाही. एकीकडं माफी मागायची आणि दुसरीकडं त्याच महाराजांचं त्याच मावळ्यांचं कुठंतरी बदनामीकरण करणाऱ्या एका सावरकराचं उदात्तीकरण करायचं म्हणजे हा सगळा दुटप्पीपणा या लोकांचा आहे. आणि म्हणून संभाजी ब्रिगेड या विषयाच्या बाबतीत या पुढच्या काळात आणखीन आक्रमक होत लवकरच आपण जिल्ह्यामध्ये शिवसन्मान लोकजागर परिषदांचं आयोजन करून लोकजागृती करणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं अनेक प्रश्न आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून मराठा समाजाचा सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक अशा सर्वच पातळीवर अभ्यास केला आणि त्या अभ्यासाअंती एक अहवाल तयार केला आणि मराठा समाज हा मागास असल्याचं त्यामध्ये सिद्ध झालं. वेगवेगळे गायकवाड आयोग असेल, राज्य मागासवर्ग आयोग असेल, रेणके आयोग असेल, बापट आयोग असेल, यामध्येही मराठा समाज हा मागास असल्याचं सिद्ध झालं होतं. हे सगळं झाल्यानंतर मराठा समाजाचा थेट ओबीसीत समावेश करण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झाला होता. मात्र त्या ठिकाणी राणे समितीचे अध्यक्ष नारायण राणे यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी मांडणी करत मराठा समाजाचा थेट ओबीसीत समावेश न करता मराठा समाजाला त्यावेळेला न टिकणाऱ्या अशा SEBC प्रवर्ग निर्माण करून त्यातून आरक्षण द्यायला भाग पाडलं आणि तिथंच खरं म्हणजे मराठा समाजाचा सगळ्यात मोठा धोका झाला समाजाला आणि मराठा समाजाचा पराभव झाला. त्या ठिकाणी मराठा समाज आरक्षणापासून जो वंचित राहिला, तर आज मराठा आरक्षणाची लढाई ही अत्यंत त्वेषानं लढली जाते. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून ही मागणी पुढे आली, त्या बाबतीतही शासन उदासीन राहिलं. लाखोंचे मोर्चे निघूनही शासनानं अदखलपात्र केल्यासारखं वागलं. शेतकऱ्यांच्या समस्येवरही मोठमोठी आंदोलनं झाली, त्यावेळेलाही शासन अदखलपात्र वागलं. दिल्लीमध्ये एवढं प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्या बाबतीतही केंद्र शासन असेल, राज्य शासन अदखलपात्र राहिलं. म्हणजे हे शासन नेमकं कुणाचं आहे हाही एक प्रश्न पडतो. ना कष्टकऱ्यांचं आहे, ना शेतकऱ्यांचं आहे, ना विद्यार्थ्यांचं आहे, ना शिक्षणाचं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये महिलां मुलींवर अत्याचार होत आहेत, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्या ठिकाणी हे बिभत्ससारखी वक्तव्य करतायत. हा शिंदे, मुख्यमंत्री शिंदेचा प्रवक्ता आहे त्यांच्या पक्षाचा, तो गायकवाड आमदार अगदी निर्लज्जसारखा म्हणतो की मुख्यमंत्र्यांनी काही शाळात आता पहारे द्यायचे का? म्हणजे हे वक्तव्य अशोभनीय आहे. खरं तर त्याचं त्या सत्ताधाऱ्यांनी निषेध करायला पाहिजे, परंतु ह्या गोष्टी होताना दिसत नाही आणि सातत्यानं काहीतरी जुमले पुढे आणले जात आहेत, काहीतरी थातुरमातुर योजना आणि तात्पुरत्या स्वरूपाच्या योजना. तुम्ही बघा, लोकसभेच्या अगोदर दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान दिलं होतं, लोकसभा निवडणुका झाल्या ते अनुदान त्यांनी बंद करून टाकलं. तसं आताही अनुदान दिले, विधानसभा निवडणुका झाल्या की ते अनुदान बंद करणार आहेत आणि तशीच लाडकी बहीण योजनाही ते बंद करणार आहेत. आणि म्हणून ठोस असं काहीतरी केलं पाहिजे हो, ते करावं ही भावना ठेवून संभाजी ब्रिगेड या पुढच्या काळात एक दबाव गट म्हणून संभाजी ब्रिगेड काम करणार आहे.
चांगला लाडका मित्र, ज्यानं मराठा क्रांती मोर्चाचा समन्वयक म्हणूनही चांगल्यापैकी जबाबदारी पार पडली. संभाजी ब्रिगेड चळवळीशी त्यांचा गेल्या 10-12 वर्षापासून चांगला संबंध आहे. तर वैभव लाळगे यांच्याकडे आपण जबाबदारी दिली. त्याच्यासोबत सुनील गेल्या 25 वर्षापासून या तालुक्यामध्ये सातत्यानं परिवर्तनासाठी चळवळीच्या माध्यमातून काम करतो, ते असतील. गेल्या 10 वर्षामध्ये वेगवेगळे आंदोलन असतील, मग तुमचं महाडोकचं आंदोलन असेल, कोपर्डीतल्या प्रकरणातल्या अनुषंगानं झालेली आंदोलनं असतील, ह्या सगळ्या आंदोलनामध्ये माझ्याशी खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करणारे दत्ताजी भोसले असतील, यांच्याकडे आपण जबाबदारी दिली आणि ते समर्थपणे पार पाडतील अशी अपेक्षा ठेवून या पुढच्या काळात आमची इथलं कामकाज चालू राहील. असे आहे की मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काही गैरप्रकार घडले, काही घृणास्पद प्रकार घडले, काही पक्षफोड घरफोड हा प्रकार घडला आणि या कालखंडामध्ये सातत्यानं सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता या एकाच सूत्रानुसार महाराष्ट्रातलं नेतृत्व जे आहे काही विशिष्ट काम करायला लागले. एक मोठा अजगर असल्यासारखं त्यांना सगळंच गिळंकृत करायच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुरू केले. अशा वेळेला संभाजी ब्रिगेडनं भूमिका घेतली की प्रबोधनकारांचा वारसा असलेले उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे. त्यांनीही त्या विचारधारेतून जर काम करत असतील, कारण संभाजी ब्रिगेड ही प्रबोधनकारांच्या विचारानं काम करणारी संघटना आहे, तर मग अशा वेळेला आपण सोबत असलं पाहिजे आणि तेही त्या विचारानं काम करतायत असं मागच्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना दिसून आलं. आणि म्हणून त्या काळामध्ये, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडनं त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्हाला तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही, ना कुठल्या विधानसभेचं लोकसभेचे अशी आमची खास अपेक्षा नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं त्या वेळेला सांगितलं. त्यानुसार आपली शिवसेनेसोबत त्या ठिकाणी युती आहे. लोकसभेच्या वेळेला आपल्याला संधी द्यायला ते तयार होते, मात्र परिस्थिती पाहून संभाजी ब्रिगेडनं त्यावेळेला महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचवण्याचं एक नियोजन केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये संभाजी ब्रिगेडनं त्यावेळेला सांगितलं की आम्हाला आता यावेळेला जागृतीच्या हिशोबानं प्रत्येक घरात पोहोचायचे. अशा वेळेला आम्हाला एखादी जरी जागा भेटली ना, आम्ही जर तिथं तुटून पडलो तर मग आपल्याला जे टार्गेट आहे ते कुठंतरी अचीव होताना अडचण येईल. म्हणून त्यावेळेला संभाजी ब्रिगेडनं बिनशर्तपणे त्यांच्यासोबत काम केलं. आताही विधानसभेला काही जागांची मागणी केलेली आहे, त्यानुसार आपली त्यांच्यासोबत जरी नाळ असली तरी नगर जिल्ह्यापुरतं म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की संभाजी ब्रिगेड ही एक स्वतंत्र विचारधारा असलेली, फुले शाहू आंबेडकर विचारधारा असलेलं एक संघटन आहे, समाजाशी नाळ असलेलं हे संघटन आहे आणि समाजाच्या विषयाच्या बाबतीत, समाजाच्या प्रश्नांच्या बाबतीत जे प्रामाणिक ठेवू असतील, जे बांधिलकी प्रामाणिक ठेवून काम करत असतील, अशांसोबतच संभाजी ब्रिगेड राहणार आहे. भले मग वरून काय आदेश येऊन खालून काय आदेश येऊ असं होणार नाही. वेळ प्रसंग पडल्यास येणाऱ्या विधानसभेमध्ये संभाजी ब्रिगेड नगर दक्षिणमधल्या 6च्या 6 जागा लढवण्याच्या तयारीला सुद्धा लागलेल्या आहे.
वतीने आम्ही सगळेजण त्या पद्धतीने पुढे जाणार आहोत.